शेतकऱ्यांसाठी 10 ऑगस्टच्या ताज्या व ठळक बातम्या. खुशखबर, पीक विम्याचे 853 कोटी 31 ऑगस्टपूर्वी जमा होणार. 6 लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. लोकप्रतिनिधी समवेत घेणार बैठक, धनंजय मुंडे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी लवकरच आनंदाची बातमी मिळणार. कापूस सोयाबीन उत्पादकता वाढणार. सोयाबीन 10 लाख हेक्टरने वाढले तर काही भागात पिकात पाणी, नुकसानीचीही मोठी शक्यता. तर संपूर्ण राज्यात सोयाबीनचे क्षेत्र 50 लाख हेक्टरहून अधिक असल्याची माहिती. मराठवाड्यातील लाडक्या बहिणींना 731 कोटींची ओवाळणी, 91,000 अर्जही मंजूर होणार. योजनांचा ताण, सगळे कर्मचारी हैराण. तर मराठवाड्यात एकूण 26,24,461 अर्ज प्राप्त झाले आहेत. नवा हंगाम तोंडावर, तरीही सोयाबीनचे भाव स्थिरच. 10 महिन्यांपासून सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा कमी. कांदा निर्यातबंदीबाबत केंद्राकडे विरोध. जनसन्मान यात्रेत अजित पवार यांचा माफीनामा. कृषी निविष्ठा उपकरणे खरेदीत राज्याला तोटा, शेतकऱ्यांची उच्च न्यायालयात जनहित याचिका. पीक विमा उशिरा दिल्यास 12% दंड, कंपन्यांना मोठी चाप, कृषिमंत्री चव्हाण यांची लोकसभेत घोषणा. 5,000 वीज ग्राहक बिलातून मुक्त, अनुदान घेऊन बसविले सौरऊर्जा. महावितरण ऑनलाईन अर्ज केला अन् लगेच मिळाली मंजुरी. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.